या मागं मागं सारखा, मागं सारखा.
वावरातून पाणी वाहून
अरे हे ते काय काय चालू आहे?
नरसिंहवाडी
थोडं मागे या, थोडं मागे या.
बाकी शेंगा अजून तयारच होणार आता त्याच्यात असं पिवळं पडून आणि
आपण पाहणी केलेली आहे, काय चित्र पाहायला मिळतं आणि शासनाला शासन अं, शेतकऱ्यांना काय दिलासा देणार?
नाही, जेव्हा मराठवाड्यात अ, अतिवृष्टी झाली त्याच वेळेस आम्ही विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की तात्काळ त्याचे पंचनामे करा आणि कृषी मंत्री देखील आमच्या संपर्कात होते, तेही फिरत होते. आणि आज इकडे आम्ही आल्यानंतर या, या जिल्ह्यात देखील अ, सोयाबीनचं नुकसान झालं आहे. मागच्या शेतात गेलो होतो तर पूर्ण शेतामध्ये पाणी होतं. त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि अ, शेतकऱ्यांना मदत मिळेल. अ, आणि शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे, मदत देताना आम्ही कधी अ, नियम निकष सगळे बाजूला ठेवले, एन डी आर एफचे नियम बाजूला ठेवले, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून यावेळेस देखील आज चांगली पिकं हातातोंडाशी आलेली, पावसामुळे अतिवृष्टीमुळे अ, याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्ण ताकदीने उभं राहील. पंचनामे युद्ध पातळीवर झाले की त्यांना आम्ही नुकसान भरपाई तात्काळ देऊ.
पॅकेज वगैरे काही जाहीर झालं?
नाही, आता ह्याच्यामध्ये पहिला पंचनामे झाले की त्याचा अहवाल येईल. अहवाल आल्यानंतर मग पुढचं आम्ही जे काही आतापर्यंत केलं आहे, आतापर्यंत आम्ही नियम निकष विकस सगळे बाजूला ठेवले.
कशी परिस्थिती आपण पाहणी केलेली आहे स्वतः सीएम साहेब?
तसंच ते मागच्या शेतात तर पूर्णपणे पा पाण्यातच शेत होतं. हे तर अ, शेंगा आल्यात, पण हे शेंगा आता काय उपयोगाच्या नाही आहेत. त्यामुळे झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं आहे आणि त्याचं नक्कीच अ, सरकार त्याचं नुकसान भरपाई शेतकऱ्याला देईल.
सर, मांजरा आणि तेरणाचा जो संगम होतो औरा शहाजानीजवळ लातूर जिल्ह्यात, कर्नाटकामध्ये ते पाणी जातं आणि तिथले जे अ, कोगळी बॅरेजेस आहेत त्याचे दरवाजे योग्य वेळी न उघडल्या कारणानं हजारो हेक्टर शेतजमीन बॅकवॉटरमुळे पाण्यात गेली सर.
महाराष्ट्रात.
ते दरवर्षी होतं.
नाही, बरोबर आहे. त्याची देखील माहिती घेऊन त्याचा कायम कसा त्याचा उपाययोजना केली जाईल ते आपण बघू. पण आता सध्या शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे गरजेचं आहे आणि सरकार आतापर्यंत जशी सरकारने मदत केली शेतकऱ्याला तशी मदत करेल.
सर,
मुख्यमंत्री महोदयांनी मदत करण्याचा निर्णय त्यात ऑलरेडी जाहीर केलेला आहे आणि पंचनामे लवकर करून, कारण आपल्याला एकूण नुकसान किती आहे याची माहिती घेतल्यावरच बाकी सगळ्या गोष्टी करता येतात, ते अतिशय वेगाने होईल.
सर, अनिल देशमुखांवरती गुन्हा दाखल झालेला आहे.
भाई भाऊ, तुम्ही स्वतः पाहणी केलेली आहे, कशी पद्धतीने?
अ, त्यांनी अ, गिरीश
हो, तिकडे बी करा
मला असं वाटतं आम्ही
महाजनांवर
होते देशमुखाचं गुन्ह्यात आहे.
शेतीचं पाहण्याकरता आलो आहे, त्यामुळे आता दुसरे राजकीय प्रश्न विचारू नका.
साहेब, हे हा हा ते दुसरीकडे बघा, ते रस्ता एक एवढा हमला
शेतीचा विषय हा महत्त्वाचा आहे.
अ,
एक
भाऊ, कशी परिस्थिती आहे?
साधारणपणे कशा पद्धतीने
आज आपण पाहणी केलेली आहे स्वतः.
नाही, जसं सीएम साहेबांनी सांगितलं की पाण्याने मोठं नुकसान झालं
काय करू धरलेलं आहे की?
बोलल्या ना त्यांना बोलल्या की तुम्हाला काय होईल तकलीफ तिथे.
आणि विशेषतः सोयाबीनचं मोठं नुकसान झालेलं आहे.
हो.